आता आहे ना, मोबाईल असा पहिला उलटा धरायचा सुरुवातीला, ठीक आहे, आपल्या चेहऱ्याच्या लेवलमध्ये, आणि सुरुवात करायची. तुम्हाला काय समजा बोलायचं, काय दाखवायचं असेल, तुम्ही कुठं फिरायला गेले तिथं दाखवायचं असेल तर बघा असं दाखवायचं. आणि जर तुम्हाला समजा समोरचं दाखवायचं असेल तर हे ना, हे हात आहे ना, हात न फिरवता डायरेक्ट असं करून द्यायचं. फक्त आहे ना, इथून फोल्ड झाला पाहिजे, इथून फोल्ड झाला पाहिजे, असं दाखवायचं, ठीक आहे. बाकी तुमचं एकदम व्यवस्थित येईल. ब्लॉगिंग तुम्ही करायची, समजा तुम्हाला इच्छा असेल बाबा चला आपल्याला आपण कुठं फिरायला चाललोय आणि आपल्याला एक ब्लॉग शूट करायचा आहे, तर या टाईपने शूट करू शकता तुम्ही. लक्षात आलं तुमच्या? अधूनमधून झूम करत आहे. सागर ये इकडे, चल इकडे चल. आणि आज 29 तारीख आहे, 29 नोव्हेंबर, 29 नोव्हेंबर 2025. तर आपलं चॅलेंज आता फक्त एक महिना बाकी आहे आपल्या चॅलेंजला. डिसेंबरमध्ये आपलं चॅलेंज संपल आणि लगेच 2026मध्ये दुसरं चॅलेंज चालू होईल आपलं 2026चं. ते असेल पंचसूत्र. त्याच्याबद्दल थोडीशी तुम्हाला मी माहिती देतो. 5 नियम आहेत आपले 2025-26मध्ये आपल्याला 5 नियम फॉलो करायचे आहेत. आपण बऱ्याच वेळा सांगितलं, इंस्टाग्रामवरती पण आहे सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला सांगतो मी कुठेही, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ब्लॉगिंग करायची असेल तर त्यावेळेस आहे ना, समोरच्याकडे लक्ष नाही द्यायचं की आपल्याकडे लोक बघायला लागलेत आणि आपण कसं बनवायचं काय नाही, लाजायचं नाही बिलकुल. सर्वात महत्त्वाची ती गोष्ट म्हणजे तुम्हाला लाजू नका तुम्ही ब्लॉगिंग करताना, ठीक आहे. हा हे बघा, हे काय म्हणते बाई?
आम्ही बघते तुमचे.
हा खुशीला घे, आद्याला घे ब्लॉगमध्ये आणि इकडे चल पुढे. एकदम सिंपल आहे ब्लॉगिंग करणं, काही अवघड नाही. फक्त सर्वात पहिलं आहे ना, तुम्हाला एकच गोष्ट करणं आहे, ती म्हणजे की घाबरायचं नाही आणि लाजायचं नाही. दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. बस हे ब्लॉगिंगचा आहे, हा अँगल ठेवायचा, नंतर पुन्हा बस नॉर्मल आहे, जास्त काही नाही, अवघड नाही आहे. फक्त बोलणं थोडंसं मार्केटमध्ये वगैरे तर थोडंसं अवघड जातं माणसाला. Hi boys, hi guys, welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय मी रांजणगाव छत्रपती संभाजीनगरमधून. तर हे बघा आपलं मार्केट कसं आहे आणि तर बाजूला आहे ना नारळाची बाग आहे, नारळाची बाग आहे आणि खूप नारळ लागतात. सध्या तर नारळ कमी आहेत. चल मागे घे, चल घे मागे घे, चल. तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, व्हिडिओ खूप छान होणार आहेत. आणि आपल्याला तर आता 2026 मध्ये आपल्याला आपण कुठं बी गेलो फिरायला तर आपल्याला ब्लॉगिंग करता आली पाहिजे, व्हिडिओ बनवता आले पाहिजे, बाकी काही नाही. आणि तुम्हाला नवीन नवीन गोष्टी दाखवता आल्या पाहिजेत. व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे तेवढं, बाकी काय नाही, एकदम सिंपल आहे बस. फक्त एवढंच की सुरुवातीला कॅमेरा पुसून घ्यायचा पण नक्की, कारण का कॅमेरा धूळ असते लेन्सवरती, धूळ मग क्लिअर दिसणार नाही समोरचा व्ह्यू, तेवढं करायचं फक्त बस. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, thank you so.